ना घर, ना कार, जमीनही नावावर नाही, फक्त चार अंगठ्या आणि 80,000 कॅश. पंतप्रधान नरेंद्र मोदींची संपत्ती किती? पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी वाराणसीमधून तिसऱ्यांदा लोकसभा निवडणुकीसाठी उमेदवारी अर्ज दाखल केला आहे. पंतप्रधान आपला उमेदवारी अर्ज भरताना भाजपचे अनेक बडे नेते उपस्थित होते. यावेळी मोदींनी निवडणूक आयोगाकडे दाखल केलेल्या प्रतिज्ञापत्रकातून त्यांच्या संपत्तीबाबत माहिती समोर आलेली आहे. पंतप्रधानांनी निवडणूक आयोगाला दिलेल्या माहितीनुसार त्यांच्याकडे 52,000 रुपये रोख आहेत. मोदींच्या नावे स्टेट बँकेत दोन खाते आहेत. यापैकी एक खाते गुजरातच्या गांधीनगरमध्ये आहे आणि दुसरे खाते वाराणसीच्या शिवाजीनगर शाखेत आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या गुजरात बँक खाते 73,304 रुपये आणि वाराणसीच्या खात्यात फक्त 7,000 रुपये आहेत. PM मोदींची SBIमध्ये 2,85,60,338 रुपयांची FD आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनीसुद्धा नॅशनल सेव्हिंग सर्टिफिकेटमध्ये 9,12,000 रुपयांची गुंतवणूक केली आहे. याशिवाय जंगम मालमत्तेमध्ये त्यांच्या सोन्याच्या चार अंगठ्या आहेत, ज्यामध्ये एकूण वजन 45 ग्रॅम असून त्यांची किंमत 2,37,750 रुपये आहे. पंतप्रधान मोदींच्या प्रतिज्ञापत्रानुसार त्यांच्याकडे ना घर आहे, ना जमीन आहे आणि या स्थितीत त्यांची एकूण संपत्ती 3,02,06,889 रुपये आहे. Bureau report, SBN Marathi, Mumbai.